तर बघा काय माहिती आहे, माहे ऑक्टोबर पेढी नोव्हेंबर वेतनकरता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत 6 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पित वेतन प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रण अधिकारी, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन 2025-26च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान, माध्यमिक शिक्षण, जनजाती क्षेत्र उपाययोजना, जनजाती क्षेत्र उपाययोजना, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदाने, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान, सैनिकी शाळांमधील आदिवासी विद्यार्थ्यांच्या तुकडीला सहाय्य इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचं वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय परिपत्रकाचं काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.